Solapur येथील छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात रुग्णांच्या उपचारासाठी तब्बल चारशे पन्नासहून अधिक प्रकारची औषधे खरेदी केली जातात. यासाठी रुग्णालयाला दरवर्षी पाच कोटी एकतीस लाख रुपयांचा खर्च येतो. यातील दोन कोटींची औषधे स्थानिक पातळीवर तर उर्वरित रक्कम शासन नियुक्त कंपन्यांकडून खरेदी केली जाते. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दररोज सुमारे तेराशे रुग्ण उपचारासाठी येतात. यात सोलापूरसह कर्नाटकातील विजयपुरा, कलबुर्गी, बिदर आणि तेलंगणा, आंध्र प्रदेशातील रुग्णांचाही समावेश आहे. साध्या आजारांपासून ते जटिल शस्त्रक्रियांपर्यंत सर्व प्रकारच्या उपचारांसाठी येथे मोफत औषधे दिली जातात. विशेषतः अपघातातील जखमी आणि सर्पदंशाच्या रुग्णांवर येथे विशेष लक्ष दिले जाते. वर्षभरात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तेवीस हजार आठशे त्रेसष्ट शस्त्रक्रिया होतात, म्हणजेच दररोज सरासरी पासष्टहून अधिक शस्त्रक्रिया. यासाठी विविध प्रकारच्या महागड्या औषधांची गरज पडते. काही रुग्णांना महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ मिळतो, तर काही रुग्ण अपात्र ठरतात. रुग्णांची संख्या खूप मोठी आहे. शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानातून जास्तीत जास्त औषधे रुग्णांपर्यंत पोहोचवण्यावर आमचा भर आहे, असे डॉक्टर ऋत्विक जयकर, प्रभारी अधिष्ठाता, सिव्हिल हॉस्पिटल यांनी सांगितले. सिव्हिल हॉस्पिटलच्या या प्रयत्नांमुळे अनेक रुग्णांना मोफत आणि दर्जेदार उपचार मिळत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.